नमस्कार, मी वैद्य आश्लेषा गोखले, Sanjivan veda चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आवळा आवळा म्हटल्यावर सगळ्यांचा आवडता विषय. आवळ्याबद्दल सगळ्यांना बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, कारण आपण बऱ्याच रेसिपीज आवळ्यापासून तयार करत असतो. उदाहरणार्थ आवळ्याची चटणी आपण करतो, आवळ्याची पावडर आपण बरेच जण वापरत असतो. आवळ्याचे बेनिफिट्स तुम्हाला माहिती आहेत का? नाही तर मी तुम्हाला सांगते जरूर की आवळा आपल्या शरीराला एक आवश्यक घटक आहे. जसं आवळ्यामुळे आपल्या शरीरातला पित्तदोष खूप कमी होतो. म्हणजे एखाद्याला पित्ताचा खूप त्रास असेल, गंमत म्हणजे आवळा मुळात चवीला आंबट आहे, पण तरीही पित्तदोष कमी करतो. कारण आम्ही आयुर्वेदात सांगतो की विपाक नावाची गोष्ट आहे, म्हणजे पचल्यानंतर आवळ्याचा मूळ गुण काय आहे की ते पित्त शमन करतं. आता उदाहरणार्थ आपण घरामध्ये मोरावळा तयार करतो, त्याच्यामध्ये बऱ्याचदा आवळ्यासोबत आपण साखर आणि आलं असं कॉम्बिनेशन वापरतो. उन्हाळ्याच्या दिवसात उत्तम पित्तशमन करतं ते. उन्हाळ्यात तर जरूर मोरावळा खा. म्हणजे आत्ता या सीझनमध्येच आवळे मुबलक प्रमाणात आहेत, आणून मोरावळा करून ठेवा. मोरावळासारखी गोष्ट आहे, काही जण आवळे सुकवतात, त्याला थोडं मीठ लावून सुकवतात, ते पण चांगले आहेत. एखाद्याला मळमळत असेल, उलटीची भावना येत असेल, त्याला सुद्धा आवळा देऊ शकताय तुम्ही. मुलींचे मेनोपॉजच्या एजमध्ये बऱ्याचदा केस खूप गळतात किंवा काही हॉर्मोनल इम्बॅलन्स केसेसमध्ये, PCOD सारख्या केसेसमध्ये सुद्धा केस खूप गळत असतात. अशा वेळेला पण मुलींना तुम्ही आवळा पावडर रोज एक चमचा सकाळी उपाशीपोटी घ्यायला हरकत नाही. पण आवळा पावडर घेताना एवढंच लक्षात ठेवायचं आहे की खूप अम्लपित्ताचा त्रास किंवा खूप पचनाचा त्रास होत असेल त्यांनी कमी प्रमाणात घ्यावा किंवा वैद्याच्या सल्ल्यानुसारच घ्यावा. म्हणजे मी सांगेनच की प्रत्येकाने त्यांचं प्रकृती परीक्षण करून मगच आवळा पावडर किंवा आवळ्याचे काही गोष्टी घ्यायला सुरुवात करा. आता एखादा डायबिटिक पेशंट आहे, त्याला मोरावळा चालणार नाही, पण तुम्ही एखादा मुखवासासारखं जर तयार करून ठेवलं, उदाहरणार्थ तुम्ही सैंधव घातलाय, आवळा घातलाय, बडीशेप घातलाय, मग त्याच्यात तुम्हाला आवडीचे कोणतेही द्रव्य घालून तुम्ही जर तयार करून ठेवलात तर तुम्ही तो मसाला म्हणून सुद्धा खाऊ शकताय. जसा पान मसाला लोक खातात त्याच्यापेक्षा आवळ्याचा खा ना, कारण आवळा खाण्याने शरीराला व्हिटॅमिन सी खूप प्रमाणात मिळत आहे, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढायला मदत होते आवळ्याने. म्हणूनच थंडीच्या दिवसात आम्ही च्यवनप्राश खायला सांगतो. च्यवनप्राश असो, आमलकी रसायन असो, या सगळ्या गोष्टी शरीराला उत्तम आहेत. आता त्रिफळा तर सर्वांनाच माहिती आहे, त्रिफळामधला एक भाग म्हणजे आवळा आहे. आवळा जेव्हा शरीरात जात असतो तेव्हा आपलं पोट साफ राहायला सुद्धा मदत होत असते.
म्हणजे तुम्हीच बघा, एकच आवळा आहे पण त्याचे किती सारे उपयोग आहे शरीराला. मग तुम्ही जरूर या ऋतूमध्ये आवळे आणून जरूर त्याचं काही ना काहीतरी तयार करून घरात ठेवा, त्याचा उपयोग तुम्ही करू शकताय. उदाहरणार्थ तुम्हाला सांगते, जुन्या काळामध्ये आवळ्याचं लोणचं तयार करायचे. आवळ्याचं लोणचं तयार करताना त्याच्यामध्ये वापरलेलं तिखट, मीठ, आवळा या सगळ्या कॉम्बिनेशनमुळे ते रुचकर पण लागायचं आणि ज्या वेळेला आपल्याला काही पचत नाहीये अशा वेळेला ते लोणचं जर जेवणासोबत घेतल्यामुळे आपलं अन्न पचन नीट होऊन गॅसेस आणि ब्लोटिंगचं प्रमाण थंडीच्या दिवसात फार कमी होऊन जातं. म्हणजे हे सगळे छोटे छोटे उदाहरणं मी दिली आहेत, पण तुम्ही नक्की आवळ्याचं नवीन रेसिपी जरूर केलात तर मला जरूर सांगा आणि त्याचे उपयोग मी तुम्हाला सांगेन काय होईल. तर असेच नवीन नवीन पदार्थ आवळ्यापासून करा, पण चुकीच्या कॉम्बिनेशननी करू नका. आयुर्वेदात चुकीचे कॉम्बिनेशन सुद्धा शरीराला घातक सांगितले गेले आहेत, त्यामुळे चांगल्या प्रकाराने तुम्ही आवळ्याचे वापर नक्की रोज शरीराला करायला हरकत नाही. धन्यवाद.